नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यातील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे हे अभ्यासत आहोत. त्यातील व वर्ग समीकरणे ही आपण अवयव पद्धतीने कशी सोडवायची याचा अभ्यास केलेला आहे. त्यावरील सराव संच दोन पॉईंट दोन हा सुद्धा आपला सोडवून झालेला आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने कशी सोडवायची याचा अभ्यास करणार आहोत. याचा अभ्यास आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यावरची जी सोडवलेली उदाहरणं आहेत पुस्तकातली त्यांचा अभ्यास करणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे पहिलं उदाहरण बघा काय आहे की पाच एक्स वर्ग वजा चार एक्स वजा तीन बरोबर शून्य. आता हे उदाहरण जेव्हा आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवायचं तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की ह्या वर्ग राशींचं रूपांतर करायचं आहे. मग ते कसं करायचं आहे तर दोन वजाबाकींच्या रूपात आपल्याला जेव्हा हे वर्ग समीकरण आणायचं आहे तर त्यावेळेला आपल्याला ह्या एक्स वर्गाचा सहगुणक काय करायचा आहे, एक करायचा आहे. मग आता तो एक आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की त्याला पाचनी भागून घेणं आपल्याला गरजेचं आहे. मग जेव्हा या समीकरणाला आपण पाचने भागतो तेव्हा आपल्याला एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स वजा तीन छेद पाच याप्रमाणे समीकरण मिळतं. मग आता जर एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक के बरोबर एक्स वजा एचा वर्ग कंसाचा वर्ग, तर एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक के बरोबर एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक ए वर्ग याप्रमाणे समीकरण मिळतं. आता आपल्याला काय करायचं, या दोनही समीकरणांची तुलना करायची आहे. म्हणून एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्सची तुलना आपण वजा सॉरी एक्स वर्ग वजा दोन ए एक्स बरोबर केल्यानंतर आपल्याला समीकरण काय मिळतं आहे, वजा दोन ए एक्स बरोबर वजा चार छेद पाच एक्स, म्हणून एक छेद दोन म्हणजे ह्या एक्स बरोबर आपण ए बरोबर काय केलं, हा जो वजा दोन आहे तो काय केला, इकडे गुणाकारात येतो भागाकारात घेतला, म्हणून आप म्हणून आपल्याला काय समीकरण मिळतं, ए बरोबर एक छेद दोन गुणिले चार छेद पाच बरोबर दोन छेद पाच. आता दोन छेद पाच का आले तर ह्या दोनाने ह्या चाराला भाग दिला, मग दोन बे एक बे आणि बे छेद म्हणजे दोन छेद पाच याप्रमाणे आपल्याला हे समीकरण मिळालेलं आहे. म्हणजे आता हे बघा, ह्या वजा दोन छेद ए एक्सचं आपल्याला इथे एक छेद कसं मिळालं, तर हा दोन जो आहे तो काय केलेला आपण, हा दोन आणि एक्स काय केलेला आहे, हा बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घेतला, म्हणजे एक्स म्हणजे काय येतो, एक येतो आणि हा छेदात दोन, म्हणून हे ए बरोबर एक छेद दोन आपल्याला मिळालेलं आहे. मग आता के बरोबर काय आहे, ए वर्ग आहे, म्हणून मग आता ए बरोबर काय मिळाले आपल्याला? दोन छेद पाच मिळाले, म्हणून दोन छेद पाचचा वर्ग कंसाचा बरोबर आता दोनाचा वर्ग चार, पाचाचा वर्ग पंचवीस. आता एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स वजा तीन छेद पाच बरोबर शून्य हे जे समीकरण आपलं आहे ते आपण इथे लिहून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण काय केलेलं आहे की एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक चार छेद पंचवीस वजा चार छेद पंचवीस वजा तीन छेद पाच बरोबर शून्य, कारण समीकरणाला आपल्याला बॅलन्स करायचं आहे म्हणून आपण हे असं एकदा अधिक आणि एकदा वजा या पद्धतीने लिहिलेलं आहे. म्हणजे इथे बघा समीकरण एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य या स्वरूपात जेव्हा असते, आपलं समीकरण त्याच स्वरूपामध्ये इथे आहे. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपात आपलं समी बरोबर शून्य या स्वरूपात आहे. म्हणून आता काय करायचं आहे, एक्स वर्ग अधिक बी एक्स हे आपण तसंच लिहिलं, एक्स वर्ग अधिक बी एक्स म्हणजे एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक ए छेद बीचा वर्ग वजा बी छेद बीचा वर्ग अधिक सी बरोबर शून्य. म्हणजेच चार छेद पंचवीसचा एकदा अधिक लिहिले एकदा वजा लिहिले, म्हणजे हे दोन्ही काय होणार आहेत, कॅन्सल होणार आहेत. म्हणजेच समीकरण काय राहणार आहे आपलं, पुन्हा त्याच स्थितीमध्ये राहणार आहे तीन छेद पाच बरोबर शून्य. म्हणून मग एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग वजा चार छेद पंचवीस अधिक तीन छेद पाच बरोबर शून्य. म्हणून एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग वजा, आता ह्या समीकरणा आता तीन छेद पाच आणि चार छेद पंचवीस, म्हणून इथं पाच आणि पंचवीस, आता हे छेद समान नाही आहेत, मग हे इथे जेव्हा छेद समान करून घ्यायचं असेल तेव्हा इथे पाचाला आपल्याला पाच गुणावं लागेल आणि तीनाला काय करावं लागणार आहे, पाच गुणावं लागणार आहे. म्हणजे जेव्हा आपण छेदाला गुणतो तेव्हा अंशालाही गुणून घ्यावं लागतं, म्हणून इथे किती येणार, तीन पंधरा छेद पंचवीस. मग आता जेव्हा म्हणजेच आता हे बघा इथे आपल्याला हे एकोणीस छेद पंचवीस कसे आले तर ते या पद्धतीने आलेले आहेत. चार छेद पंचवीस अधिक तीन गुणिले पाच भागिले पाच गुणिले पाच म्हणजे चार छेद पंचवीस बरोबर पंधरा, तीन पाची पंधरा छेद पाचा पाचा पंचवीस, पंधरा छेद पंचवीस बरोबर एकोणीस छेद पंचवीस. याप्रमाणे आपल्याला इथे हे एकोणीस छेद पंचवीस आलेले आहेत. मग आता आपण काय करायचं आहे, एक्स वजा दोन छेद पाचचा वर्ग बरोबर एकोणीस छेद पंचवीस हे काय केले आपण ह्या बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला नेलेले आहेत, इथे जे वजा आहेत ते. म्हणूनच मग आता काय आपल्याला मिळतं ह्या, आता याचं इकडे पण आपल्याला काय करावं लागणार आहे, वर्ग करावा लागणार आहे, म्हणजे वर्ग म्हणून एक्स वजा दोन छेद पाच हे जर आपण घेतले तर या बाजूचा जेव्हा वर्ग करतो वर्गमुळात एकोणीस छेद पाच, कारण पाचाचा वर्ग वर्ग पंचवीस येतो म्हणून पंचवीसचं वर्गमूळ किती येतं, पाच येतं. किंवा एक्स वजा दोन छेद पाच बरोबर वजा वर्गमुळात एकोणीस छेद पाच. म्हणूनच एक्स बरोबर आता हे जे डाव्या बाजूला वजा दोन छेद पाच आहेत ते उजव्या बाजूला घेतल्यावर दोन छेद पाच अधिक एक वर्गमुळात एकोणीस छेद पाच किंवा एक्स बरोबर दोन छेद हे वजा दोन छेद पाच इथे उजव्या बाजूला घेतले म्हणून दोन छेद पाच वजा वर्गमुळात एकोणीस छेद पाच, म्हणजेच एक्स बरोबर दोन अधिक, आता ह्या दोघांची काय आहेत, छेद समान आहेत, म्हणून हे काय केले इथे वरती दोन आणि वर्गमुळात एकोणीसची बेरीज केली, छेद पाच तसेच ठेवले, किंवा एक्स बरोबर दोन वजा वर्गमुळात एकोणीस छेद पाच याही इकडेही त्याच पद्धतीने, म्हणून वर्ग समीकरणाची मुळं किती आली, दोन अधिक वर्गमुळात एकोणीस छेद पाच आणि दोन वजा वर्गमुळात एकोणीस छेद पाच. मला अशी आशा आहे तुम्हाला हे उदाहरण समजलं असेल. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.